तुम्हाला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महायुतीत झालेल्या कुरबुरी आठवत आहेत का? लोकसभा निवडणुकीतील पराभवाचं खापर अजितदादा पवार यांच्यावर फोडण्यात आलं होतं. आता अजितदादांना सोबत घेऊच नका अशी मागणी भाजपच्या काही नेत्यांनी जाहीरपणे केली होती. महायुतीत अजितदादा पवार यांचा प्रवेश शिंदे गटालाही आवडलेला नव्हता. शिंदे गटाने पावलोपावली अजितदादांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला होता. महायुतीत एकापेक्षा अधिक पक्ष असल्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी ओढाताण होणार हे ठरलेलंच होतं. विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच लढणार असं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंही जाहीर केलं होतं. त्यामुळे पुढेही मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळेल अशी अपेक्षा शिंदे गटाला होती. मात्र धक्कादायक निकाल शिंदेंच्या वाटेत आडवा आला. मुख्यमंत्री पदासाठी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने devendra fadnavis यांना पाठिंबा दिला आणि एकनाथ शिंदे यांच्या स्वप्नांवर पाणी फेरलं गेलं असं तूर्तास तरी दिसतंय. विविध सर्वेक्षणातही अजितदादांना कमी जागा मिळत असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. अजितदादांना बॅकफूटवर ढकलण्याची तयारी सुरू झाली होती. मात्र निकालांनी सर्वांनाच धक्का बसला. भाजपला एकशे बत्तीस, शिवसेनेला सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळाल्या. अजितदादांना मोठा दिलासा मिळाला. त्यानंतर त्यांनी मुत्सुदीपणा काय असतो याची झलक दाखवली. मुख्यमंत्री शिंदेच होणार की devendra fadnavis यांची वर्णी लागणार यावर खल सुरू झाला. अजितदादांनी फडणवीस यांना पाठिंबा देऊन टाकला. त्यांची ही खेळी शिवसेनेच्या जिव्हारी लागणारी ठरली. अजितदादांमुळे ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असा घोषा लावणाऱ्या भाजपलाही अजितदादांनी एका झटक्यात गार केलं. अजितदादांनी मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंना पाठिंबा दिला असता तर भाजपला बॅकफूटवर जावं लागलं असतं. मुख्यमंत्री पदाचा पेच वरच्या वर वाढतच चाललाय. अजितदादांच्या खेळीमुळे एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे, ती संपलीये असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरू नये. sharad pawar यांची साथ सोडून अजितदादांनी एका अर्थाने मोठा धोका पत्करला होता. याचा प्रत्यय त्यांना लोकसभा निवडणुकीत आला. दुसरीकडे महायुतीतही त्यांची कोंडी केली जात होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बैठकीत बसून बाहेर आल्यानंतर मळमळ होते असे वादग्रस्त विधान शिवसेनेचे तत्कालीन मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केले होते. वाचाळ सावंत यांच्या या विधानाला अजितदादांनी आता सडेतोड उत्तर दिलंय. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांनाही लक्ष्य केलं होतं. नाशिक लोकसभा मतदारसंघातून भुजबळ यांच्यामुळेच आपला पराभव झाला असा आरोप काही दिवसांपूर्वी माजी खासदार हेमंत गोडसे यांनी केला होता. चहू बाजूंनी अजितदादांची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू होता. ही परिस्थिती संयमाने हाताळत अजितदादांनी मुत्सदीपणा दाखवला होता. संधी मिळताच त्यांनी गुगली टाकली आणि त्यामुळे शिवसेनेला बॅकफूटवर जावं लागलं. नाकाने कांदे सोलणाऱ्या भाजपलाही त्यांनी आपलं महत्त्व दाखवून दिलंय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आणि विश्लेषणासाठी पाहत रहा sarkarnama.